नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण जायभाये आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज मी एक नवीन टॉपिक घेऊन तुमच्यासमोर येतोय. माझा असा एक छंद होता बघा, लहानपणी कविता करणे किंवा कविता ऐकणे, कविता मध्ये रमून जाणे किंवा जे आपल्याला शिकवलंय त्याच्यामध्ये असे एकदम आपल्याला स्वतःला इमॅजिन करून त्या कविता जगणे किंवा ते धडे जगणे. आपल्याला आपण नव्वदच्या दशकातील लोक, नव्वदच्या दशकात जन्मलेले लोक यांनी अगदी म्हणजे एकदम बेसिक याच्यापासून तर आत्तापर्यंतचा काळ बघितलाय. आज आपण त्यावेळेसचे गाडीचे ते चक्का टायर फिरवणारे लोक आज आपण सहजरित्या कम्प्युटर हँडल करतोय, लॅपटॉप हँडल करतोय, ए आय टेक्नॉलॉजीपर्यंत हँडल करतोय. अगदी वीस वीस लाखापर्यंत पण म्हणजे आपले लोक पोहोचलेत आत्तापर्यंत. म्हणजे खूप साऱ्या क्षेत्रांमध्ये आपण प्रगती केली आणि आपण आजच्या पिढीला एक कॉम्पिटिशन बनून राहिलोय. मला आपण जे शिकलोय लहानपणी, आपल्याला कधी असं होतं हो, ते काय ते कुठले पॅटर्न, ते C B S E pattern, central pattern, अरे पॅटर्न वगैरे आम्हाला काही माहीत नव्हतं. आम्हाला फक्त शाळा माहीत होते, ती शाळा खूप चांगली, ते मास्तर खूप चांगले, ते मास्तर खूप भारी, त्या बाई खूप मारतात, या गोष्टी फक्त तेवढं माहीत होत्या आम्हाला. ह्याच्या पलीकडे काहीच नाही. आणि शाळेत पहिला नंबर आला पाहिजे. तर वर्गात मुलं किती, पन्नास पन्नास मुलांतून पहिला नंबर आणला म्हणजे आमच्यासाठी डोंगर चढल्यासारखी गोष्ट होती. पहिला नंबर आल्यानंतर पण तो पहिल्या नंबरचं ते वा ते क्षण जगणं म्हणजे एक वेगळाच अनुभूती होती. मला लहानपणी जे काही म्हणजे गोष्टी तुमच्यासमोर ठेवायच्या वाटतात, तुम्ही मला तुमच्यासोबत शेअर करा वाटते. आपण जे लहानपणी जे क्षण जगलो, समजा कोणत्या आपण शाळेत जाऊन बोललो, शाळेत जाऊन आपण कविता ऐकलो किंवा जे धडे, समजा असं ते दमडी एक धडा होता बघा, एक विसरभोळा गोकुळ, एक माक टोपीवाला माकड वगैरे, असे बरेचसे चॅप्टर होते की जे खूप सारे म्हणजे आपल्याला शिकून जायचे गोष्टी. आता विशेष मला सांगायचं असं म्हणजे मला ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत की किती छान असं आपल्याला शिकवण होती, त्या शिकवणीतून आपण घडलो आणि आज अशा पदांवर येऊन बसलो आपण, म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट झालो. आपल्याला कुठं होतो C B S E pattern नव्हतं आपल्याला. आपल्याला आपलाच पॅटर्न भारी होता, मराठी पॅटर्न, झेडपी जिल्हा परिषद जिंदाबाद.
<laughs> अहो काय यार, चौ आम्हाला इयत्ता चौथीपर्यंत तालुक्याचं ठिकाण माहीत नव्हतं, काय होतं तालुक्याचं ठिकाण. पण आम्हाला सगळं पुस्तकं पाठ होती, पहिला शब्द पुस्तकातला काय, शेवटचा काय. कारण मास्तर मास्तर वर्गावर आला, डेंजर पोरं क्लासमध्ये ओ, काही म्हणजे विशिष्ट पोरं, विशेषतः असे शिक्षकांना खूप घाबरायचे. शिक्षक वर्गावर आले की काय काय व्हायचं ते त्यांच्या मनाला माहीत आणि आपल्या मनाला माहीत. बरं जाऊ द्या, सोडू, असा विषय लांबवला तर आपला व्हिडिओ पण खूप लांब आहे. आपण थेट पॉईंटवर येऊ. अभि आपण कविता म्हणूयात आज, छान अशा कविता शेअर करू तुमच्यासोबत. तुम्ही पण माझ्यासोबत करा, मला सुचवा की तुम्हाला कुठली म्हणजे कविता माझ्यासोबत शेअर करायला आवडेल किंवा आपण कुठला विषय घेऊन बोलूयात. असंच लहानपणीच्या याच्यावरती आम्ही बघा खेळायचो तर लहान लहानपणीचे आपले खेळ ते चक्का, टायर फिरवणे, परत ते गज खूप बसायचं पावसाच्या वातावरणामध्ये, ते गज खेळत जायचं, त्यांचं राज्य घ्यायचं, लपंडाव, क्रिकेट. अहो काय हो, आपल्याला ऊन, वारा, पाऊस या गोष्टींचं काही कधी काही वाटलंच नाही. या गोष्टी आपल्यासाठी बनल्याच नव्हत्या, या गोष्टी आपल्याला उत्स्फूर्त करणाऱ्या होत्या. पण <clears throat> आत्ताची आई वडील आपल्या मुलांना या गोष्टींपासून वाचून ठेवतात, वाचून नाही ठेवत आहे. तुम्ही त्या गोष्टीसाठी त्याला तयारच करू देऊ नाही, त्या मुलाला तयारच होऊ देत नाहीत. या प्रथा कदाचित आपण चुकीच्या डिरेक्शनला जाताना मला दिसतंय. मला जे आपलं पूर्वीचंच वातावरण होतं तेच आवडतंय, त्याच वातावरणात जगा वाटतंय आणि त्या वातावरणात परत जाऊन त्या परत ते क्षण जगणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतंय. तर तसं तर होणे नाही, त्यामुळे आपण एक काल्पनिक दुनियातच तिथे जाऊन जगूयात असं वाटतंय मला. आपण लहानपणीच्या कविता म्हणूयात. जसं की असं बाहेर असा पाऊस पडत असतो बघा, आणि आपण क्लासमध्ये आहे आणि बघा दुसरी तिसरी असेल फार झालो जाऊ मी, त्यावेळेस कविता होती एक, ती एकदम मनावर अशी बिंबली होती. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, लवलवणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे, मध्येच घेता वारा उसळी, जरी ढगांची तुटे साखळी, असेच काहीतरी होते. या ते बाहेरचं वातावरण आणि त्याला समरस अशी कविता सुचवणार, मन एकदम त्या वातावरणात त्या कवितांमध्ये एवढं दंग व्हायचं की कधी वर्ग सुटायचं ते कळायचंच नाही हो. परत एखादी म्हणायचं झालं तर हां, वाटते सानुली मंद झुळक मी व्हावे. झुळूक नाव आहे या कवितेचं. वाटते सानुली मंद झुळक मी व्हावे, घेईल उड मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळूच थबकत जावे कधी कानुसा घेत, रमत गमत वा कधी भरारी थेट. लावणी कलिकेला अंगुली हळीवार, ती खुलून बघता व्हावे पार पसार. परी जाता जाता तो सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, सॉरी समोर येत नाही, पण खूप छान अशी ही कविता मला आवडायची, खूपच छान. किती भाव लपला हो, किती भाव दडला याच्यात. त्या झुळूकचं वातावरण काय, त्या झुळूक कशी यायची, काय कुठे कसल्या प्रकारे जायची, काय केलंय ते कवी, लाजवाब आहे. परत बोलायचं झालं तर एक बघा होते परत एक ते प्राजक्ताचं झाड होतं बघा, आणि चार चार पाच सहा सवंगडी मित्र मैत्रिणी जमले, त्याला घिरट्या घालतायत. आणि ते कविता होती बघा, टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भीर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. वाह, एक नंबर. मला या कविता तुम्हाला कुठल्या वर्गात होत्या त्या कमेंट करून सांगा, होत्यात की नव्हत्यात ते पण सांगा. तुमच्या तुमचे कोणते तुमच्या कवितासोबत तुमचं तुमचं मन कुठे जुळलंय, त्या कुठल्या कवितेसोबत जुळलंय, कुठल्या चॅप्टरसोबत जुळलंय, कुठल्या धड्यासोबत जुळलंय ते सुद्धा सांगा मला तुम्ही. मी अजून काही तुम्हाला सुचवतो माझ्यातर्फे, जर मला आठवतंय कदाचित. म्हणजे एक ते होते, एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू मित्रा, त्याची निगा राखू, त्याची गोड फळे चाखू. हा एक परत, छोटेसे बहीण भाऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला मोठाले हो, उद्याच्या जगाला नवीन आकार देऊ, छोटेसे बहीण भाऊ. एक दहावीत होती बघा, परत दहावीची दहावीचं एक सर होते आमचे, मुडे सर म्हणून आम्हाला ते काय शिकवायचे ना, अंगावर अक्षरशः शहारे यायचे. एक होतं बघा, तो अभंग होता, पैल तो गे काऊ कोकता है, शकून घे माळी सांगताय, म्हणे उडरे उडरे काऊ, तुझे सोन्यानं मडवीन पाऊ.
म्हणजे याचा अर्थ असा कदाचित कळणार नाही बऱ्याच लोकांना. याचा अर्थ असा की एक समज होता बघा आपल्याकडे, समज म्हणजे तो आजही गावाकडे आहे. आपल्याकडे एक कावळा येतो, घरासमोर बसतो, एखाद्या झाडावर बसतो आणि म्हणजे बसतो इन the case आपण त्याला बोलवतोय, उडरे उडरे काऊ तुझे सोन्यानं मडवीन पाहू. म्हणजे पैल तोगे काऊ कोकता है शकून घे माई सांगताय. म्हणजे तो पक्षी जर आपल्या एखाद्या आपल्या समोरच्या झाडावर, घराच्या समोरच्या झाडावर जर बसला तर असं म्हणत होते की आपल्याकडं पाहुणे येणार. मग त्या आपण त्या यांना कावळ्याला बोलवतोय, बाबा बस माझ्याकडे पाहुणे ये आणि मला तो छान असा शकून दे, म्हणजे एक संदेश दे की माझ्याकडे पाहुणे यायला हवे, असं संदर्भित केलंय. आता ते नवीन मूवी बघितला होता बघा मी जस्ट, कोणाचा आहे बघा, परेश रावल आहे त्याच्यामध्ये आणि एक बहुतेक सिद्धांत आहे काय, हाँ, अतिथि कब जाओगे, एक पूरा उल्टा है. अतिथि कब आओगे से अब जाओगे हो गए, समझ में नहीं आया. आओगे से सीधा जाओगे. पहले अतिथि आने के लिए हम डिमांड करते थे, अब अतिथि जाने के लिए डिमांड करते. कहा से कहा आ गई चलते चलते. अजून बोलायचं झालं तर एक मला दहावीमध्ये मनाला लागलेली कविता बघा, ते जालियनवाला बाग हत्याकांड, त्याचं म्हणजे कसं सुरेख वर्णन केलंय, म्हणजे एका विस्तृत कशा चार कडव्यामध्ये त्या संपूर्ण जालियनवाला बाग हत्याकांडाचं वर्णन केलेलं आहे बघा. ते तुम्हाला सांगतो मी. नक्की या कवितेचं सार आणि वाचा आणि ते क्षण काय होता ते ते आपल्याला जर वाचून अंगावर काटे येत असतील तर त्यावेळेस ते काय घडलंय त्या लोकांसोबत. माझ्या अंदाजे, माझ्या माहितीनुसार जवळपास एकोणीसशे लोक त्यावेळेस वन टाइम मारले होते शूटमध्ये. त्याच्यावर ही कविता आधारित आहे. ती म्हणतो, रक्ताचे नच ओघळ सुकले अजूनी क्रुसावरचे, विरले ना ध्वनी तुझ्या प्रेषिता अजूनी शब्दांचे, मंगल तव गीतांचा होतो मंदिरात घोष, प्रेम शांती आणि क्षमा यांमध्ये वसतो परमेश. आणि आज हे तुझ्या पताका ज्यांच्या हातांत, निशस्त्रांच्या रक्ता मासांमध्ये नाहतात, मर्दांच्या बंदुका उडाल्या मुला बायकांत, जगजेत्यांच्या पराक्रमाची स्फूर्ती प्रज्वलित, पाचोळ्या परी पडली पाहुनी प्रेतांची रास, नयन झाकले असशील देवा तू आपुले खास, एक जखम अन नवीन येशू तुझ्या काळजात.
मन असं भरून येत होतं माझे शिक्षक शिकवताना ही कविता. बऱ्याच गोष्टी आहेत अशा आपण ज्या नव्वदच्या दशकांमध्ये जन्मलोय त्यांनी ऐकल्यात, घडलोय आपण त्याच्यातून समोर आलोय. अशा छोट्या छोट्या कविता मला छान वाटायच्या त्यावेळेस. एक हळूच या हळूच या हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंची पडे. बघा, अशा बऱ्याच कविता आहेत. तुम्ही पण सुद्धा तुम्हाला कुठल्या कविता आवडायच्या किंवा कुठला धडा आवडायचा ते मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ बराच मोठा झाला आहे तरी माफ करा, तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करतो. आणि मी ज्या कविता संदर्भित केल्या आहेत त्या तुम्हाला कुठल्या वर्गात होत्या, होत्या की नव्हत्या, तुम्हाला आणखी दुसऱ्या कुठल्या होत्या त्या नक्की सांगा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.